Yavatmal शहरातील नेहरू स्टेडियमची अवस्था अति दयनीय झालेली आहे. येथे खेळण्यासाठी आणि व्यायामासाठी नेहरू स्टेडियम हे महत्त्वाचे ठिकाण आहे, पण देखरेखीअभावी याची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. अनेक वर्षापासून स्टेडियमची देखभाल आणि दुरुस्ती न झाल्यामुळे तेथे खेळाडूंसाठी आवश्यक सुविधांचा अभाव आहे. यामुळे खेळाडू व क्रीडाप्रेमींमध्ये मोठी नाराजी दिसत आहे. येथे टाकलेल्या कृत्रिम गवताची दुर्दशा झाली असून या कामात भ्रष्टाचाराचा आरोप होत आहे. स्टेडियममध्ये लावलेल्या कृत्रिम गवताची अवघ्या वर्षभरात चिंध्या झाल्या आहेत. यावरून कामाच्या गुणवत्तेवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून कंत्राटदाराने मोठा भ्रष्टाचार केल्याचा आरोप होत आहे. येथे शुल्क भरून खेळाडू आणि क्रीडाप्रेमींना एंट्री दिली जाते, पण येथील दुर्दशेचा फटका सर्वांना बसत आहे. येथे यापूर्वी आयोजित राज्य आणि जिल्हास्तरीय फुटबॉल स्पर्धेदरम्यान एका खेळाडूला गंभीर इजा झाली होती, मात्र त्यावेळी उपचारासाठी कोणतीही सुविधा येथे उपलब्ध नव्हती. दरम्यान क्रीडाप्रेमींनी आता जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांनी या गंभीर प्रकाराकडे तातडीने लक्ष देऊन ग्राउंडवरील कृत्रिम गवताची त्वरित दुरुस्ती करावी अशी मागणी केली जात आहे. यावेळी दिलेली प्रतिक्रिया.
तुम्ही नेहरू स्टेडियम येथे फुटबॉलच्या प्रॅक्टिससाठी व खेळायसाठी येतात, तर या संदर्भात त्या ग्राउंड संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
सर, आता आम्ही इथे रोजच खेळत आहे. तर ग्राउंडची तुम्ही पाहू शकता की अवस्था खूपच खराब झालेली आहे. प्लेयर्स म्हणजे पाय अडकून पडतात कधी कधी. पूर्ण याचे पॅचेस वगैरे निघालेले आहे. जे याच्यातलं रबर आहे ते पूर्ण हे झालेलं आहे लूज आणि ते गवत पण आता पहिल्यासारखं नाही राहिलेलं आहे. तर त्याच्यामुळे मुलांना खूप त्रास होत आहे, पायाला दुखापत होत आहे. तर रबरचा लोड त्याच्यावर कमी झाल्यामुळे तर लवकरात लवकर याचं मेंटेनन्स झालं पाहिजे, नाहीतर मुलांचा पाया वगैरे पूर्ण लूज पडतील आणि त्यांच्या बरोबर प्रॉपर गेम प्ले पण नाही होणार. तर सर्वांनी याच्यावर लक्ष देऊन मॅटर सॉल्व्ह केला पाहिजे.
झाल्या कोणत्या?
स्पर्धा सर, इथे गव्हर्नमेंटचे मॅचेस हर वेळेस होत आहेत, पण तुम्ही पाहू शकता की मागच्या वेळेस पण एका मुलाला खूप इथे इंजुरी झाली होती, तरी DSO सरांनी लक्ष वगैरे काही दिलेलं नाही आहे आणि त्यामुळे त्या मुलाला पण खूप इंजुरीज वगैरे झाली आणि समोर पण होऊ शकतात. तर हे खूप म्हणजे डिस्गस्टिंग आहे का, प्रॉपर हे नाही आहे, ट्रीटमेंट नाही आहे, काहीच नाही आहे. तर लवकरात लवकर याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे, नाहीतर इंजुरीज वाढत जाईल आणि स्टुडंट्सचा खूप लॉस होणार.